सध्या जगामध्ये कुठेही काही चुकीचं घडलं तर त्याच्यामध्ये चीन किंवा रशियाचा हात असण्याची दाट शक्यता आहे. जगभरामध्ये कोण काय करतंय, कुठं काय डेव्हलपमेंट चालू आहे याची सर्वात जास्त उत्सुकता कुणाला असेल तर ती चीनला असेल असं वाटतंय. याला कारण चीनमधील आयसून या सायबर सिक्युरिटी कंपनीचा डेटा जो आहे तो लीक झालेला आहे. बर, हा लीक झालेला डेटा त्या कंपनीच्या माहितीचा असता किंवा चीनमधल्या माहितीचा असता तर ठीक होतं, पण लीक झालेला डेटा जो आहे तो भारत, युनायटेड किंगडम, तैवान यांसारख्या देशातील माहितीचा आहे. आता कोणता डेटा लीक झालेला आहे तर याच्यामध्ये काही कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, कॉन्फिडेन्शियल मीटिंग्स जे आहेत त्याचे त्याच्यामध्ये इनपुट्स आहेत, याला जोडूनच अगदी कॉल लॉगचा सुद्धा डेटा त्यांनी तिथे गोळा केलेला जो होता तो लीक झालेला दिसून येतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि काळजीचा सुद्धा असा आहे की आयसून ही कंपनी जी आहे ती चीन सरकारसाठी काम करत होती आणि या लीक झालेल्या डेटामध्ये भारताचं नाव आहे आणि त्याच्यामुळे ही भारतासाठी चिंता वाढवणारी बाब आहे. भारताची हेरगिरी केली जात होती हे सुद्धा याच्यातून स्पष्ट होताना दिसतंय. याच्या अगोदर दोन हजार वीस मध्ये सुद्धा अशाच पद्धतीची बातमी आलेली होती आणि आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा. हा संपूर्ण विषय काय आहे आणि या विषयाचं गांभीर्य नेमकं काय आहे हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासोबतच जो डेटा लीक झालेला आहे त्याच्यामध्ये नेमकं काय आहे हे सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आयसून या कंपनीविषयी तुम्हाला सांगतो. ही कंपनी जी आहे ती सायबर स्पेस सिक्युरिटीमध्ये काम करते, त्या संदर्भातल्या सर्व्हिसेस जे आहे ते प्रोव्हाइड करते आणि digital intelligence solution service provider सुद्धा ही कंपनी आहे. शांघायमध्ये यांचं मुख्यालय आहे आणि चीनमध्ये इतर जे प्रोव्हिन्सेस आहेत इथे सुद्धा यांची मुख्यालय आहेत. दोन हजार दहामध्ये ही कंपनी स्थापन झालेली होती आणि वेगाने वर आलेली सुद्धा दिसून येते. या कंपनीचा मूळ उद्देश काय होता तर चीन सरकारला चीनमधील जे प्रोव्हिन्सेस आहेत त्यांच्यासाठीची माहिती पुरवणं, यासोबतच त्यांना इंटेलिजन्स सोल्युशन सर्व्हिस प्रोव्हाइड करणं हे त्यांचं महत्त्वाचं काम होतं. नंतर त्यांनी चीन सरकारसाठी देशोदेशांची हेरगिरी केल्याचं सुद्धा आता या लीक झालेल्या डेटामधून स्पष्ट होतंय. झिनजियांग प्रांतामधील पोलीस जे आहेत त्यांना अँटी टेरर टेक्निकल सपोर्ट देता देता आयसूननं एअरलाईन डेटा, यासोबतच सेल्युलर डेटा आणि गव्हर्नमेंटचा डेटा सुद्धा हॅक करायला सुरुवात केली. मंगोलिया, मलेशिया, अफगाणिस्तान यांसारख्या तुलनेने छोट्या देशांवर सुद्धा त्याने पाळत ठेवल्याचं या लीक झालेल्या डेटातून स्पष्ट होताना दिसते. म्हणजे भारत, युके यांसारख्या देशाची तर केलेलीच आहे, पण मंगोलिया, मलेशिया, अफगाणिस्तान यांसारख्या छोट्या देशांवरती सुद्धा त्यांनी पाळत ठेवलेली आहे. मागील आठवड्यामध्ये गिट हब या प्लॅटफॉर्मवरती यातील काही डेटा जो आहे तो पोस्ट केला गेला. आता या पोस्ट केलेल्या डेटामध्ये होतं काय तर ईमेल्स होते, काही इमेजेस होत्या, काही कॉन्व्हर्सेशन्स होते, तसेच काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्ससुद्धा आहेत. आणि याच्यामध्ये टार्गेट कोणाला केलेलं दिसून येते तर भारत, हाँगकाँग, Thailand, South Korea, United Kingdom, Taiwan आणि मलेशिया, म्हणजे जे चीनच्या आजूबाजूचे देश आहेत यांना टार्गेट केलेलं आहे. आणि लांबचं जर का बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये आहे युके. आयसून सारख्या प्रायव्हेट कंपन्या जरी प्रायव्हेट असल्या तरी सुद्धा त्यांच्या गव्हर्नमेंटसाठी इंटेलिजन्स गॅदरिंग करण्याचं महत्त्वाचं काम त्या करताना दिसत आहेत, हॅकिंगचं काम करतायत, यासोबतच इतर हेरगिरीचं सुद्धा त्यांनी काम केल्याचं दिसून येत आहे. लीक झालेल्या डेटानुसार या कंपनीने भारताचा जवळपास पंच्याण्णव जी बी इमिग्रेशनचा डेटा जो आहे तो ब्रीच केलेला दिसून येतोय, तो तिथे अवेलेबल आहे. तीन टी बी डेटा जो आहे तो साऊथ कोरियाचा कॉल लॉग्स त्यांनी गोळा केलेला दिसून येतोय. चारशे एकोणसाठ जी बी इतका डेटा जो आहे तो तैवानमधला रोड मॅपिंग संदर्भातला डेटा आहे. आता आपल्याला लक्षात येऊ शकतं एकूण या माहितीवरून की जो त्यांनी डेटा गोळा केलेला आहे तो आजच्या दिवशी त्यांच्यासाठी काही कामाचा नसू शकतो. म्हणजे कॉल लॉग्स वगैरे त्यांनी गोळा केलेले आहेत हे त्यांच्यासाठी कामाचे नसू शकतात, पण भविष्यामध्ये नक्कीच कोणत्या ना कोणत्या कामासाठी हे त्यांच्यासाठी उपयोगी आले असते म्हणून त्यांनी हा डेटा गोळा केलेला असणार. लीक झालेला डेटा हा संरक्षणाच्या दृष्टीने संवेदनशील आहे असं सुद्धा म्हटलं जातंय. मग प्रश्न पडतो की नेमका हा डेटा ब्रीच केला तो आयसूनने केला की इतर कोणी लीक केला? तर या संदर्भात अशी माहिती समोर येते की जे कोणी आयसून या कंपनीचे स्पर्धक असतील किंवा जे कोणी आयसूनचे एकूण कार्यभार जो आहे किंवा एकूण जी त्यांची कामाची पद्धत आहे याच्याविषयी जे असमाधानी असतील त्यांनी हा डेटा लीक केलेला असू शकतो. आता हा डेटा जो लीक झालेला आहे याच्यामुळे आयसूनपेक्षा चीनची जी एकूण इमेज आहे त्याला मोठा तडा गेल्याचा आपल्याला दिसून येऊ शकतो. म्हणजे चीनची खरं तर सुरुवातीपासून इमेज तशाच पद्धतीची आहे, पण ती इमेज अजून कन्फर्म झालेली आपल्याला एकूण प्रकारातून स्पष्टपणे म्हणता येऊ शकतं. चीनची महासत्ता बनण्याची घाई आणि त्यासाठी वाटेल ते करण्याची त्यांची जी तयारी आहे ती संपूर्ण जगासाठी दिवसेंदिवस धोकादायक बनत चाललेली आहे. नुकतंच चीनचं हेरगिरी करणारं जहाज जे आहे ते मालदीवच्या किनाऱ्यावरती दिसून आलेलं आहे. मागील वर्षी सुद्धा अमेरिकेच्या अवकाशामध्ये हे चीनचे हेरगिरी करणारे बलून्स दिसून आलेले होते आणि आता हे डेटा लीक झाल्याचं प्रकरण समोर येताना दिसतंय. महासत्ता बनण्यासाठी किंवा जगाने महासत्ता म्हणावं म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून ते प्रो चायना पोस्ट सुद्धा करत असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि हे कशासाठी करायचं आहे तर चीनची इमेज तशी नाही हे संपूर्ण जगावरती ठसवण्यासाठी. फ्रान्समधील तज्ज्ञांनुसार आयसूनद्वारे ट्विटर जे होतं पूर्वीचं, ज्याला आता आपण एक्स म्हणतो, ते अकाउंटसुद्धा हॅक करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. पण सध्या तरी तसं काही प्रकरण समोर आलेलं नाहीये, कारण की तिथं टू वे सिक्युरिटी काहीतरी आहे, तर ते अजून काही प्रकरण समोर आलेलं नाहीये. दोन हजार वीसमध्ये सुद्धा चीनने भारतातील राष्ट्रपतींपासून ते इतर प्रमुख व्यक्ती जे आहेत, अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन जे होते त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी वॉच ठेवण्याचा प्रयत्न केला होता, हेरगिरी करण्याचा प्रयत्न केला होता. तसं पाहायला गेलं तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वच देश असं करताना दिसतात, म्हणजे प्रत्येक देशाची पद्धत आहे ते अशा पद्धतीने हेरगिरी करण्याची. पण यावेळेस चीनने ज्या पद्धतीने हा डेटा गोळा केलेला आहे ते नेक्स्ट लेवलचा आहे असं म्हटलं जाते. हॅक झालेल्या फाईल्स, चॅटलॉग्स, परत कंपनी प्रॉस्पेक्ट्स याच्यातून चीनची इकॉनॉमी स्ट्रगल करत आहे की काय अशी सुद्धा शंका व्यक्त केली जाते, कारण की कंपन्यांचे प्रॉस्पेक्ट्स वगैरे सुद्धा त्यांनी हॅक केलेले दिसून येत आहेत. तसंच जे फोल्डर्स आता समोर येत आहेत किंवा त्यांनी जे काही स्क्रीनशॉट काढलेले आहेत त्याच्यामध्ये असं नाव लिहिलेलं दिसतंय की notes from the Secretariat of European Affairs of North Macedonia, म्हणजे इतका क्लिअर कट डेटा त्यांनी गोळा केलेला दिसून येतोय. सुरुवातीला मी रशिया आणि चीन या दोघांचं नाव बरोबरीने घेतलेलं होतं, तर याच्या मागचं कारण असं आहे की गेल्या काही वर्षांपासून रशियन हॅकरसुद्धा संपूर्ण जगासाठी डोकेदुखी झालेले दिसून येतात. ज्यावेळेस रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध सुरू होणार होतं, त्याची पार्श्वभूमी तयार होती, त्यावेळेस रशियाने युक्रेनच्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईट ज्या आहेत त्या हॅक केलेल्या होत्या. यासोबतच त्यांच्या इथे बँक्स ज्या आहेत त्या बँक्सच्या वेबसाईटसुद्धा त्यांनी हॅक केलेल्या दिसून आलेल्या होत्या. पण चायनीज हॅकर्स हे सध्या तरी एकूणच डेटा कलेक्शन करताना दिसत आहेत. हॅक करून किंवा काहीतरी तिथे त्यांनी बग सोडलेला आहे अशी तरी सध्या घटना घडलेली दिसून येत नाहीये. पण एकूणच वातावरण जे आहे ते चिंता करायला लावणारं आहे आणि सुरक्षा अधिकाधिक कडक कशी करता येईल या दृष्टीनं पावलं उचलायला लावणारं सुद्धा आहे. भारत सरकारकडून अजूनपर्यंत तरी या एकूण विषयासंदर्भात अधिकृत असं स्टेटमेंट आलेलं नाहीये, पण निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या संदर्भातलं स्टेटमेंट येऊ शकतं आणि एकूणच सुरक्षा वाढवली जाऊ शकते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.